ज्येष्ठ समाजसेवक अण्णा हजारे यांनी उपोषणाच्या चौथ्या दिवशी पुन्हा एकदा मोदींवर निशाणा साधला आहे. आपल्या जीवाला बरं वाईट झाल्यास जनता पंतप्रधान मोदींना जबाबदार धरेल असं वक्तव्य अण्णांनी केलंय. सलग चौथ्या दिवशी सुरू असलेल्या अण्णांच्या उपोषणामुळे त्यांचं तीन किलो वजन घटलेलं आहे. मात्र सरकारतर्फे अजूनही एकही व्यक्ती या ठिकाणी फिरकलं नसल्याचं पाहायला मिळत आहे. अण्णांच्या उपोषणामुळे त्यांच्या किडनीसह मुख्य अवयवांवर परिणाम होत असल्याचं डॉक्टरांनी सांगितलं. तर उपोषण चालूच राहिलं तर ती अण्णांची आत्महत्या ठरेल असा इशारा अण्णांना तपासणाऱ्या डॉक्टरांनी दिलाय. पंढरपूर मोहोळ रस्त्यावर पंढरपूरपासून अगदी हाकेच्या अंतरावर असलेल्या घाडगे वस्तीजवळ भरधाव वेगात आलेल्या कारने एसटीला धडक दिल्याने भीषण अपघात झाल्याची घटना घडली. या अपघातात सहा जण जागीच ठार झाले असून एक जण गंभीर जखमी झाला आहे. पूर्व द्रुतगती मार्गावरील कन्नमवार नगर पुलावर डंपरने दुचाकीला धडक दिल्याने पती पत्नीचा जागीच मृत्यू झालाय. तर एक लहान मुलगी जखमी झाली असून जखमी मुलीला घाटकोपरच्या राजावाडी रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. डॉक्टर आनंद तेलतुंबडे यांची अटक pune सत्र न्यायालयाने बेकायदेशीर ठरवली. ही अटक बेकायदेशीर असून तेलतुंबडेंना तातडीने सोडा असे आदेश देत कोर्टाने pune पोलिसांना चांगलाच दणका दिलाय. pune पोलिसांनी आपल्याला फसवलं असल्याचा आरोप डॉक्टर तेलतुंबडेंनी केलाय. तसंच हा सगळा फेक एपिसोड असून आंतरराष्ट्रीय स्तरावरही याबाबत नाचक्की झाल्याचं त्यांचं म्हणणं आहे. स्मार्ट सिटी हा सर्वसामान्यांच्या गरजा पूर्ण करण्यासाठी असून अतिउच्च दर्जाच्या सुविधा देण्याचा प्रकल्प म्हणजे स्मार्ट सिटी असल्याचं मुख्यमंत्री फडणवीस म्हणाले. केंद्रीय मंत्री नितीन गडकरींनी जातीने लक्ष घालून प्रकल्पातील सर्व अडचणी दूर केल्याचंही मुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं आहे. स्मार्ट सिटीसाठी तीन हजार कोटी खर्च येणार असून यात रस्ते, पाण्यासह अन्य सुविधा असणार आहेत. तसंच स्मार्ट ट्रान्सपोर्ट आणि त्यासाठी स्मार्ट पार्किंग व्यवस्था असणार आहे असं नितीन गडकरी यांनी स्पष्ट केलंय. अमृत योजनेच्या भूमिपूजनावेळी ते बोलत होते. इंदापूर बाजार समितीच्या वतीने शरद कृषी महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं आणि यावेळी पवारांनी उखाणा कसा सोप्या आणि सरळ भाषेत असावा असं म्हणत नावाची काय बिशात, प्रतिभा माझ्या खिशात असं उखाणा घेतला आणि त्यानंतर उपस्थितांमध्ये एकच हशा पिकला.
असं आहे की उखाणा सोपा असा पाहिजे. म्हणजे आता कसं आहे, नावाची काही विशाल प्रतिभा माझ्या खिशात.
एखाद्या चुकीमुळे काय होऊ शकतं आणि त्याचे परिणाम काय दिसतील याचा गाढा अनुभव राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा शरद पवार यांच्याकडे आहे आणि त्यामुळे शरद पवार यांनी थेट इंदापूरचे आमदार दत्तात्रय भरणे यांना जाहीर भाषणातच त्यांनी केलेल्या चुकीबद्दल तंबी दिली. डॉक्टर सुधाकरराव जाधव ट्रस्ट तर्फे चौथ्या युवा संसदेचं आयोजन करण्यात आलं होतं आणि या युवा संसदेत राज्याचे जलसंपदा राज्यमंत्री विजय शिवतारे यांना आदर्श मंत्री पुरस्कार प्रदान करण्यात आला. यावेळी राजकारण आणि आश्वासन या विषयावर पाचव्या सत्रात मान्यवरांनी संसदेत सहभागी विद्यार्थ्यांशी संवाद साधला.
गोमांसाच्या चोरट्या मार्गाने वाहतूक केल्याप्रकरणी तीन चीनी नागरिकांसह पाच जणांना अटक करण्यात आली आहे. nagpur जिल्हा ग्रामीण पोलिसांनी ही कारवाई केलेली आहे आणि यापैकी चौघांची न्यायालयीन कोठडीत रवानगी देखील करण्यात आली. ली चो चंग हा आरोपी आजारी असल्याने त्याला रुग्णालयात दाखल केलंय. ठाण्यातील रेल्वे अपघातात आपले दोन्ही पाय गमावून बसलेल्या रुणाली मोरे हिला अखेर कृत्रिम पाय मिळालेले आहेत. खासदार राजन विचारे यांच्या खासदार निधीतून रुणाली मोरे हिला कृत्रिम पाय मिळालेत. shivsena कायम अशा मुलींच्या मागे उभा राहणार असल्याचं विचारे यांनी सांगितलंय. वाहतुकीचे नियम मोडणाऱ्या चालकावर दंडात्मक कारवाई करण्यासाठी ठाण्यातील रस्त्यावर आता ई चलानचे मशीन हाती घेतलेले वाहतूक पोलीस दिसणार आहेत, अशी माहिती वाहतूक शाखेचे उपायुक्त अमित काळे यांनी दिली. एक राज्य एक चलन या संकल्पनेच्या आधारावर ई चलनद्वारे सरकारकडूनच डिजिटल व्यवहाराला प्रोत्साहन दिलं जात आहे. ठाणे शहर वाहतूक विभागाने ई चलन सुरू करण्याबाबत प्रयत्न देखील सुरू केलेत. तीनशे ई चलन मशीनसाठी चोपन्न अधिकारी आणि तीनशे कर्मचाऱ्यांना प्रशिक्षण देण्यात आलंय. ठाणे वाहतूक शाखेने वाहतूक सुरक्षेविषयी जनजागृती अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा वापर सुरू केलेला आहे आणि त्यासाठी रस्ते सुरक्षा नियमांची जनजागृती करणाऱ्या रोबोटचं अनावरण जे आहे ते वाहतूक शाखेचे पोलीस उपायुक्त अमित काळे यांच्या हस्ते करण्यात आलं. दहा दिवस हा रोबोट ठाणे शहरात जनजागृती करणार आहे. पत्रकारांना आर्थिक सहकार्य देण्यासाठी सरकार आता पत्रकारांनाही पेन्शन सुरू करणार आहे. आचार्य बाळशास्त्री जांभेकर ज्येष्ठ पत्रकार सन्मान योजनेला राज्य सरकारची मान्यता मिळाली असून आता पत्रकारांनाही पेन्शन मिळणार आहे. विद्यार्थ्यांच्या पदवी प्रमाणपत्रावर आता विद्यार्थ्यांचा फोटोही झळकणार आहे. त्यामुळे थ्री इडियट्स सारखा घोळ होणार नसल्याचं केंद्रीय मनुष्यबळ विकास मंत्री प्रकाश जावडेकर यांनी म्हटलंय. पुण्यात भारती अभिमत विद्यापीठाच्या पदवीदान समारंभात ते बोलत होते. मलाडमधील मालवणी येथे मोबाईल चोरणाऱ्याला रंगेहात पकडल्यानंतर स्थानिक नागरिकांनी त्याला रस्सीने बांधून त्याची भर रस्त्यातून वरात काढली आणि त्यानंतर त्याला पोलिसांच्या ताब्यात देण्यात आलं. विनापरवाना चहा विक्री करणाऱ्यांवर अन्न व औषध प्रशासनाने कारवाई केली. बुधवारपेठ येथील येवली अमृततुल्य, नानापेठ येथील साईबाबा अमृततुल्य आणि भारती विद्यापीठातील शाखांवर यावेळी कारवाई करण्यात आली. अन्न सुरक्षा व मानदे कायदा दोन हजार सहा अंतर्गत जनहित व जनआरोग्याच्या दृष्टिकोनातून ही कारवाई करण्यात आली असून गेल्या काही महिन्यात पुण्यात मोठ्या प्रमाणात प्रसिद्धीस आलेल्या अमृततुल्यांवर अन्न व औषध प्रशासन विभागाने कारवाई केली. नोकरी देण्याच्या नावाखाली तरुणांची फसवणूक करणाऱ्या एका टोळीचा पायधुणी पोलिसांनी पर्दाफाश केलाय. ही टोळी हॉटेल आणि I T क्षेत्रात चांगल्या पगाराची नोकरी मिळवून देण्याचं आमिष दाखवून तरुणांना आपल्या जाळ्यात ओढायची. या टोळीने आतापर्यंत एकशे पन्नास तरुणांना फसवल्याचा संशय पोलिसांनी व्यक्त केलाय. mumbai, pune, उत्तर प्रदेश आणि गुजरातच्या अनेक तरुणांना या टोळीने फसवल्याचं समोर आलंय. तरुणांची फसवणूक करण्यासाठी या दोघांनी एक कॉल सेंटर सुरू केलं होतं.
मुंबईत प्रवाशाला मारहाण करणाऱ्या रिक्षा चालकाला मनसे कार्यकर्त्यांनी मारहाण केल्याची घटना ताजी असतानाच आता डोंबिवलीतही मनसे रिक्षा चालकाविरोधात आक्रमक झाल्याचं पाहायला मिळत आहे. यावेळी मनसे कार्यकर्त्यांनी रिक्षा स्टँडवर जाऊन रिक्षा चालकांचे बॅच आणि परवाने तपासले. यावेळी एका रिक्षा चालकाकडे कोणतीही कागदपत्र आढळून न आल्याने मनसे शहराध्यक्ष राजेश कदम आणि अन्य कार्यकर्त्यांनी त्याला पोलिसांच्या ताब्यात दिलं आणि या संपूर्ण घटनेत वाहतूक पोलीस आणि आरटीओ काय करतंय असा सवाल आता या निमित्ताने उपस्थित झालाय. कोल्हापुरात जागतिक दर्जाचं विमानतळ बनवलं जाईल अशी माहिती केंद्रीय हवाई उड्डाण मंत्री सुरेश प्रभू यांनी दिली. शिवाजी महाराज, शाहू महाराज, राणी तारा राणी यांच्या कार्याची माहिती असलेलं संग्रहालय या ठिकाणी बनवणार असल्याचंही यावेळी सुरेश प्रभू म्हणाले. खेड तालुक्यातील फुरुस गावाजवळील जंगलात अज्ञातांनी तब्बल सात अजगरांना एकाच ठिकाणी मारून नष्ट करण्यात आल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला. या प्रकार हा प्रकार जो कोणी केला आहे तो कोणता अघोरी प्रकार घडवण्यासाठी तर केला नाही याचा तपास आता पोलीस करतायत. मुक्ताईनगर तालुक्यातील धाबे पिंपरी येथे अस्वलाचे जबडे आणि पायांची तस्करी होत असल्याचं आढळून आलं आहे. वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी नवलसिंग छतरसिंग पावरा याच्या घरावर धाड टाकत अस्वलाचा जबडा आणि मागील दोन पाय आणि दात जप्त केलेत. तर धावत्या रेल्वेतच प्रसूती कळा सुरू झालेल्या एका महिलेची जळगाव रेल्वे स्थानकात सुखरूप अशी प्रसूती झाली. यावेळी महिलेने गोंडस बाळाला जन्म दिल्याने महिलेच्या कुटुंबियांसह प्रवाशांमध्येही आनंद पसरला होता. आई आणि बाळ सुखरूप असून दोघांना जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आलेलं आहे.